आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आमच्या शाळेमध्ये सुद्धा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. यासाठी पुस्तक वाचन अभियान राबवण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांचा त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात सहभाग होता. शिक्षकांनीसुद्धा त्यांना खूप छान मार्गदर्शन केले आणि विद्यार्थ्यांनीसुद्धा शांततेत सर्व पुस्तक वाचन, विद्यार्थ्यांनीसुद्धा खूप शांततेने खूप छान पुस्तकांचे वाचन केले. अगदी एकाग्र मनाने, एकाग्र चित्ततेने हे अभियान खूप उत्कृष्टपणे पार पाडले. शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केले. काही विद्यार्थ्यांची भाषणंसुद्धा झाली, शिक्षकांचीसुद्धा भाषणं झाली आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील काही प्रसंग, काही त्यांची जीवनगाथा यावर सर्वांनी प्रकाश टाकला. म्हणजे प्रत्येकाने आपले थोडेफार असे मनोगत व्यक्त केले आणि अतिशय छान प्रकारे हा उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये मी सुद्धा एक छोटंसं छान असं भाषण केलं आणि बाबासाहेब आंबेडकरांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले.